हो.
धरा, हात धरा, सगळ्यांनी धरा, धरा.
थोडीशी फ्रेम असं खाली.
लाईट येते.
हां.
आज तुम्ही लोकांनी इकडे येऊन, मुद्दाम येऊन माझा जो सत्कार केला त्याबद्दल मी तुमचा अत्यंत आभारी आहे. एक मोठा अवॉर्ड आहे, मोठा अवॉर्ड मिळालेला आहे आणि ते मिळवण्यासाठी मी काय काय केलं आहे हे सर्वश्रुत आहेतच, की त्या सगळ्यांना माहिती आहे की किती धडपड केलेली आहे, किती धावपळ केलेली आहे. शेवटी ते अचीव केलं हे याबद्दल मला खरंच समाधान वाटतं आहे. आणि त्यात तुम्ही मला ते मिळाल्याबद्दल माझा सत्कार करताय हे मला त्याच्याविषयी जास्ती जास्ती महत्त्वाचं वाटतं. त्याबद्दल धन्यवाद. मी तुमचा अत्यंत आभारी आहे, कधी मी विसरू शकणार नाही. Thank you, thank you very much.
बोलू? बोलू? हां.
हा, बोला.
नमस्कार. सर्वजणांचे अशोक मामा, पण आमच्यासाठी अशोक भाई आणि अशोक सर हा पुरस्कार आम्ही येऊन दिला. आम्ही त्यांचं काही मोठं त्यांच्यावर सर म्हणाल तसं काही म्हणजे काही मोठं काम केलं असं नाही. त्यांनी आत्तापर्यंत मराठी चित्रपटसृष्टी असू देत किंवा त्यात काम करणारी माणसं असू देत की आमच्यासारखी माणसं असू देत, यांना नेहमी आधार देण्याचं काम केलं. आज इथे येण्याचं कारण त्यांना वेळ नव्हता आणि ते अगदी पंक्च्युअल आहेत. शूटिंग त्यांचं पण नुकसान होऊ नये, निर्मात्यांचं नुकसान होऊ नये म्हणून त्यांना विचारल्यावर त्यांनी आम्हाला वेळ दिला. आणि मुळात म्हणजे आनंदाची गोष्ट अशी की पद्मभूषण पद्मश्री पुरस्कार, पद्मभूषण मिळावा असं आमची इच्छा होती. तर खूप काम केल्यामुळे आणि अजूनही ते काम करतायत. तर तो पद्मश्री मिळाल्यानंतर इतका आनंद झाला की तो आमच्या घरातल्या प्रत्येकाला असं वाटलं की तो आमचा पुरस्कार आहे. कारण मामांनी कधीही या इंडस्ट्रीमध्ये असताना राजकारण असेल, बाकीच्या कशातही सहभाग घेतला नाही. अत्यंत चांगलेपणाने आणि मागून दमही देणारे अशाच प्रकारचे हे आमच्या घरचे व्यक्ती आहेत, आपला माणूस आहे म्हणून त्यांना आम्ही इथे येऊन दिलं आहे. आमचा हा छोटासा मानपत्र स्वीकारल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.
Thank you, thank you, thank you very much.
अशीच माया असावी ही विनंती.
Thank you.
Thank you sir.